नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मी कोकणचा विराज या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हा आहे केळशी बीच आणि या समुद्रामध्ये आज आम्ही आलो आहे मासे पकडायला. आता माझ्यासोबत आहेत केदारदा, रोहितदा आणि कडूदा. तर मित्रांनो, बोट आली आता आपली. बोटीमध्ये आता आम्ही सर्वजण बसलो आहे. तर मग चला करूया आता मासे पकडायला सुरुवात. अव्यादानी पहिलाच फिशिंग रॉड टाकले आता पाण्यामध्ये, बघूया आता काय लागतंय की नाही ते. तर बघा, इकडे अमोलदा पण आहे. आता अमोलदा पण करतोय सुरुवात. तर बघूया, दोघांनी पण टाकले आता फिशिंग रॉड. बघूया मग आता काय मासे लागतायत की नाही ते. मासे पकडण्याचा सर्वात जास्त अनुभव असलेला अमोलदादा पण आहे आपल्यासोबत. मित्रांनो, अमोलदाने पहिलाच मस्त मोठ्या साईजचा मासा काढला आहे, बघू शकता.
पुरा जबड्यात गेले पार पार.
मित्रांनो, हे बघा, पूर्ण माश्या जबड्याच्या आतमध्ये गल घुसलाय. तर आता अमोलला काढतोय, बघा कसं पकडीने. पूर्ण आता ते कापून काढावं लागेल.
निगा राखत नाही ना. उडाला.
तर मित्रांनो, मस्तच पहिला एक मासा भेटला आहे. तर आता परत अमोलदाने आणि अव्यादाने दोन रॉड टाकले आहेत. तर बघूया आता पुढे काय भेटतंय की नाही. मित्रांनो, अमोलदाला अजून एक मासा लागला असं वाटतंय. तर बघूया आता लागलाय की नाही ते. तर बघा मित्रांनो, अमोलदाने दुसरा पण मस्तपैकी मोठ्या साईजचा मासा काढला आहे, बघू शकता. त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे मित्रांनो. तर बघा.
ठीक आहे ना, असं काढलं नाही. साईडला लागला नाही त्याला. एकदा माहितीये, आणि मासा काढलाय ना, तर पाठीत अटकलेला. ते पाठीत माशाच्या या रॉड टाकलेला आणि आता पूर्व खेळत होता, त्या पाठीत अटकला, इकडून घुस, इकडून बाहेर पडला. असं मासा बाहेर काढला. त्या पकड आहे बघ.
त्याच्यामध्ये बघ, डब्यात. तीच आहे.
ठीक आहे.
तो बघ तिथे डॉल्फिन मासा आहे, तो बघ गेला आतमध्ये लवकर. तर मित्रांनो, आम्हाला आता डॉल्फिन पण दिसला. तर आता अवैधाला लागलाय वाटतं मासा, असं वाटतोय. अवैधा उठलाय, बघूया आता लागलाय की नाही ते. असं वाटतोय लागलाय. तर पूर्ण आता अंधार झालाय, कालोख झालाय. तर हा बघा अवैधाने काढलाय मासा, बघू शकता मस्त साईजचा. पहिलाच अवैधाने काढलाय, बाकी अमोलदाने दोन काढले. तर बघा मस्त साईज आहे.
मोबाईल आतमध्ये टाकू दे. पडला बिडला तर तो मोबाईल नाही बरं. त्या दादाला पण घे ना.
हाय करा, हाय हाय सर्वांनी हाय करा. मित्रांनो बघा किती मंडळी आमची. तर खूप मजा आली आज, मस्त मासे पण भेटलेत आणि सर्वजणच खुश आहेत. तर बघा बाजूचा व्ह्यू बघा किती मस्त आहे. अमोलदाने परत चौथा मासा पण काढला आहे. तर बघू शकता ह्याची साईज पण त्या तिघांपेक्षा थोडी मोठी वाटते. तर आज अमोलदा खूपच चांगला फिशिंग करतोय. तर बघू शकता ह्याची पण साईज खूप चांगलीच आहे.
हा बा इकडे
मित्रांनो, अमोलदाने परत पाचवा मासा पण काढला आहे, खूप मोठा दिसतोय. बघा अमोलदाने काढलाय आतमध्ये, बघू शकता खूपच मोठा आहे. त्या चौघांपेक्षा खूप मोठी साईज आहे याची, 2-2.5 किलोचा आहे कमसे कम. तर आज अमोलदा खूपच खुश आहे, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पण खूप चांगला दिसतोय आज. तर बघा मित्रांनो, सर्वात मोठी साईजचा आहे हा.
पटकन सोडवलं, पटकन सोडव. ती क्लिप घे, चिमटा घेतो. हा.
ए संकेती.
हा हा, मागाचा तो.
तर मित्रांनो, आपले फिशिंग करून झाले आहे. तर आता आम्ही येतोय बोटीतून बाहेर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.